शांत काळ दिव्य बाळ अंधकार प्रकाशात दूर होई त्या क्षणात दूत येती आनंदात. हालेलुया गा. शांतीचा राजा प्रशांत.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिमौल्यवान नावात आपणास प्रेमाचे अभिवादन. उत्पत्ती 1 वचन 4. देवाने प्रकाश पाहिला की तो चांगला आहे आणि देवाने प्रकाश व अंधकार हे एकमेकांपासून वेगळे केले. पापांधकार व तेजोमय प्रकाश याचे गांभीर्य व गूढ समजून घ्याल का? कारण हे मनुष्याचे समजावणे नव्हे तर देवाचे स्पष्टीकरण आहे. म्हणून पवित्र शास्त्रातील ही वचने ते अगदी स्पष्ट करत आहेत. 1. माझ्या मध्ये अंधकार. 2 करिंथ 4:4. त्यांची म्हणजे विश्वास न ठेवणाऱ्या लोकांची मने या युगाच्या दैवताने म्हणजे सैतानाने आंधळी केली आहेत, अशा हेतूने की देवाची प्रतिमा जो ख्रिस्त त्याच्या गौरवी सुवार्तेचा प्रकाश त्यांच्यावर प्रकाशू नये. 2. मी अंधकाराच्या सत्तेखाली. कलसई 1:13. त्याने आपल्याला अंधाराच्या सत्तेतून काढून. 3. माझी अंधकाराची कृत्ये. योहान 3:19. जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. आणि 4. मी स्वतःच अंधकार. इफिस 5 अध्याय 8 वचन. कारण पूर्वी तुम्ही अंधकार असे होता. भयंकर अशा पापमय अंधकारात असलेल्यास कोणते ठिकाण योग्य बरे? घोर अंधकार असलेला नरक मात्र. पण टिंगल करून कोणी म्हणेल, नरकात तर नरकाग्नी आहे ना, मग तिथे उजेड तर असेलच. नाही प्रियांनो, ती अग्नी देखील काळी असेल, उजेड न देणारी असेल. तिथे त्यासोबत दात खाणे व रडणे असेल. आता लक्षपूर्वक ऐका. प्रभू येशू ख्रिस्त जो स्वतः म्हणे, मी जगाचा प्रकाश आहे, ज्याने प्रकाश निर्माण केला, जो तेजोमय प्रकाशात वास करतो, तो स्वर्गीय दिव्य प्रकाशातून जगिक दाट अंधकारात आला व आपल्याऐवजी वधस्तंभावर मरण पावला व पुन्हा उठला. जो कोणी त्यास शरण येऊन त्याजवर विश्वास ठेवून त्याच्याकडे येतो, त्यास तो अंधारातून प्रकाशात आणतो. कसे बरं? कारण जेव्हा आपण तो वधस्तंभावर खिळलेला होता ते पाहतो, तेव्हा भर दुपारी 3 तास सर्व पृथ्वीवर अंधार पसरला होता. म्हणजे आपल्या या दयनीय अंधाराच्या स्थितीतून बाहेर काढण्यासाठी तो स्वतः अंधकाराच्या अनुभवातून गेला. म्हणून तोच आपल्याला सैतानाच्या तावडीतून सोडवून अद्भुत तेजोमय प्रकाशात आणतो. अशा देवाला, अशा तारणाऱ्याला कोटी कोटी धन्यवाद. आमेन.